नमस्कार, माझं नाव गिरीश दिगंबर जडक. मी या प्रकल्पामध्ये घोड नदी संवर्धन या प्रकल्पामध्ये टेक्निकल एक्सपर्ट म्हणून काम करतो आणि आमच्या सारिका पवार मॅडम ह्या सोशल एक्सपर्ट म्हणून काम करतात. दौलत हरड आणि दिव्या हरड हे आपल्या गावामध्ये CRP म्हणून काम करतात. तर आज आपण या गावामध्ये शेतीशाळा घेणार आहे. भात पिकावरची शेतीशाळा. त्याच्यात आज आपले 6 टप्पे असणार आहे. त्याच्यातला हा पहिला टप्पा आहे. तर त्याच्यामध्ये शेतीची पूर्व मशागत कशा प्रकारे करावी आणि बियाणं वगैरे याविषयी मॅडम माहिती देतील.
मी सारिका पवार, जी आपली काय अनुभव प्रतिष्ठान ट्रस्ट आणि TNC यांच्या संयुक्त विद्यमानं जो काय आपला प्रकल्प चालू आहे, घोड नदी संवर्धन प्रकल्प, त्यामध्ये आपली दोन गाव आहेत, एक आहे आलमे आणि दुसरं आहे सांगनोरे.
मोबाईल नंबर टाक इथं पुढं आणि सेव्ह कर माझं.
तर दोन्ही गावामध्ये काम करत असताना निसर्गाच्या सानिध्यात राहून किंवा नॅचरल बेस आपण निसर्ग आधारित ज्या काही गोष्टी आहेत त्या नष्ट होत असताना त्यांना परत आपण पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपली जी काही झाडांची लागवड असेल, CCT असेल, वरती जे काही कामं चाललेत त्याला धरून आपण शेतकऱ्यांसोबत एक आपली शेतकरी शेतीशाळा घेत आहोत. तर शेतकरी शेतीशाळा घेत असताना ॲक्च्युली शेतकरी शेतीशाळा ही आपण प्लॉटवर बसून घ्यायची असते किंवा बांधावर बसून घ्यायची असते. आणि आपण तिथे गेलो बसायला आणि पाऊस खूप मोठा आला तर निसर्गाच्या पुढं काही गोष्टी आपल्याला वेळेनुसार चेंज कराव्या लागतात, म्हणून आपण सगळी लोक इथे आलो, काय हरकत नाही. तर शेतीशाळा घेत असताना बघा, शेतीशाळा आपण का, शेतीशाळा म्हणजे काय, एक शाळा म्हटलं ना आपल्याला एक शाळा आठवते, पण शेतीशाळा कोण सांगेल शेतीशाळा म्हणजे काय? तुम्ही सगळे माझ्यापेक्षा अनुभवी आणि वयाने पण मोठे आहात, अनुभवाने पण मोठे आहात, पण शेतीशाळा म्हणजे काय किंवा शेतीशाळेचा उद्देश एक थोडक्यात तुम्ही मला सांगू शकाल कोण शेतीशाळा म्हणजे काय?
शेतकरी एकत्र होऊन शेती कशी करायची ह्या पद्धतीची शाळा.
बर, बरोबर आहे. तर आपण शेती करत असताना जी काही पारंपरिक पद्धतीने शेती करत आहोत, पण पारंपरिक पद्धतीने शेती करत असताना सर्व शेतकरी एकत्र आले पाहिजेत, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे आणि त्याच्यातून एक आपल्या एक प्रगतशील शेतकरी म्हणून आपण पुढे आलो पाहिजे, ह्या एक उद्देश ठेवून आपण ही शेतकरी शेतीशाळा घेत आहोत. शेतकरी शेतीशाळा घेत असताना आपल्याकडे ह्या सीझनला भात हे पीक जास्त प्रमाणामध्ये चालतं, बरोबर आहे? ऐका ना, मध्ये मध्ये ते भात हे पीक निवडलेलं आहे. इकडं भात ह्या पिकाची लागवड जास्त प्रमाणात होते, कारण आपल्याकडचं वातावरण तसं आहे. एकदा जून चालू झाला की पाऊस थांबायला मागत नाही, 2-4 महिने पाऊस सतत चालू असतो, जमिनीमध्ये पाणी असतं आणि आपल्या ह्या हवामानाला अनुसरून किंवा ह्या हवामानाच्या दृष्टीने आपण भाताची लागवड करतो. भाताची लागवड करत असताना आपल्याकडे कोणत्या कोणत्या जातीचा भात लावला जातो?
इंद्रायणी आहे, YSR आहे, हा दप्तरी आहे, अजून YSR पण आहे.
दप्तर दप्तर.
पण जास्त लागवड ही आपल्याकडे इंद्रायणीची केली जाते. इंद्रायणीची लागवड केली जाते. का केली जाते इंद्रायणीची लागवड?
बाजारभाव जास्त.
हा,
नाही नाही, त्याला कसं आहे, उत्पन्न जरा जास्त निघतं.
उतार जास्त आहे, उत्पन्न जास्त आहे आणि बाजारभाव पण चांगला आहे.
हा.
बाजारभाव तशा इंद्रायणीच्या तुलनेत बाकीच्या जातींना पण आहे चांगला, पण आपल्याकडे उत्पन्न चांगलं आहे या दृष्टीने आपल्याकडे 3-4 प्रकारच्या भाताची लागवड केली जाते.
हम्म. उत्पन्न त्याचं जास्त निघतं. हम्म.
बाकीच्या भात आपण फार जास्त लावत नाही. तर इंद्रायणीची लागवड करत असताना सुरुवातीला आपण बियाणं खरेदी करतो. बियाणं खरेदी करत असताना प्रत्येकजण बॅग ही दुकानातूनच विकत आणत असेल ना?
हो हो.
बियाणे खरेदी करत असताना तुम्ही काय काळजी घेता? बियाणं आपण जर बॅग दुकानातून आणतोय तर त्या बॅगचे आपण काय पैसे देऊन त्यांना आणत असतो, तर काय म्हणजे तुम्ही काय बघून ते बियाणं घेऊन येता?
क्वालिटी.
हा, क्वालिटी.
क्वालिटी त्याची.
दुसरी अजून?
मग त्याच्यात जे ते आपलं खेडा असते ना, ते ते ती एक बघतो आपण, का त्याच्यात जास्त प्रमाण आहे का नाही.
बर, कीड आहे का, बियाणं स्ट्रॉंग आहे का, अजून?
हा. हा, आणि त्याची क्वालिटी कशी, मग त्याच्यातून आपल्याला उत्पन्न जास्त निघन का?
बर, ठीक आहे.
हम्म.
बियाणे घेऊन आल्याच्या नंतर काही काळामध्ये आपण बियाणावर थोडीफार प्रक्रिया करून ते पेरणीसाठी नेतो. पण जी काय बियाणाची बॅग आहे ती बॅग फोडत असताना आपण कोणत्या पद्धतीने फोडतो बियाणाची बॅग?
त्याचा तो धागा उसवायचा, त्याच्या आतमध्ये त्यांची ती पावडर असते, ती मिक्स करायची आणि ती मग टाकायचं.
धागा उसवायचा, हा, मिक्स करायची.
हम्म.
बर, ठीक आहे. आणि बियाणं काय असेल ते पेरणीसाठी तयार.
हम्म.
ही एक तुमची पद्धत आहे. त्यानंतर आपण बियाणाची बॅग उसवल्याच्या नंतर त्या बॅगेचं तुम्ही काय करता?
मी घरीच आणतो.
हा, घरीच आणता.
घरीच आणतो.
किती दिवस ठेवता बॅग?
पण आता ती घरी आणली म्हणजे ती वापरायची असते ती.
कशाला तर वापरून कचरा बिचरा भरून टाकून आपली कुठे तर उकळणं तिकडे तिकडे गेलेली असते.
हा हा.
समजा वातावरण पण चांगलं आहे, बियाणं आपण खात्रीने पेरले, पण बियाणाचा उतारच त्या पटीत झाला नाही, 75-80% झाला नाही, तर त्याची तक्रार आपण कुणाकडे करायची? हा,
कोणीच घेत नाही तक्रार.
नाही नाही, कोण घेत नाही, कोण करीत पण नाही तक्रार.
येत नाही पण.
तक्रार कोणी करीत नाही.
कोण घेत नाही हे हा भाग खूप नंतरचा आहे. पण आपण त्याच्यासाठी काय प्रयत्न करतो का? किंवा आपल्याकडे हे जे आपण बियाणं पेरले, ह्या बियाणाचा उतार कमी झाला किंवा उत्पन्न जी काही रोपांची संख्या आहे ती कमी झाली, बियाणं मध्ये आधी गेलं, तर त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न करतो का? हा भाग खूप महत्वाचा आहे. काय प्रयत्न करतो आपण? नाही.
काय नाही, आपलं परत दुसरं आणून
काय
व्यापारी तिकडून घेतल्यावर काय प्रयत्न आहे?
टाकायचं.
तो म्हणतो आलं तुम्हाला दिलं.
प्रयत्नच नाही काही. काय?
ओके.
स्टॉक.
आता दुसरी एक बाजू अशी का जे आपण बियाणं खरेदी करतोय ते बियाणं प्रमाणित आहे का?
तो काय म्हणणार आहे?
एखाद्या चांगल्या कंपनीचं आहे का? ते प्रमाणित आहे का? त्याच्यावर प्रमाणित मार्क आहे का? ह्या गोष्टींची आपण बियाणं खरेदी करताना काळजी घेतली पाहिजे. आणि जी काही बियाणाची बॅग आहे ती आपण पेरल्याच्या नंतर कमीत कमी ती आपल्याकडे जपून ठेवावी. ते बियाणं खरेदी करताना आपण बिल घेतलं पाहिजे.
बिल ते घेतोच ना.
हां, ते बिल जपून ठेवलं पाहिजे. जर समजा 75-80% पर्यंत जर त्याचा उतार नाही पडला त्या बियाणांचा, तर आपण त्याची परत तक्रार केली पाहिजे त्या कंपनीकडे का ह्या ह्या रेटने आपण बियाणं घेतलं होतं, हे प्रमाणित तुम्ही करून दिलेलं बियाणं आहे, ह्याची काळजी घेऊन सुद्धा हा हा प्रकार घडलेला आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याकडे ते बॅग असली पाहिजे, ते बिल असलं पाहिजे, त्या प्लॉटवरती तुम्ही त्या बियाणं पेरलेलं आहे ते असलं पाहिजे. दुसरी बाजू अशी का बियाणाची प्रक्रिया जी आपण बीज प्रक्रिया करतोय त्या साधारणतः आपण कशी करतो बीज प्रक्रिया, कोण सांगेल? तुम्ही कशी करता?
तेच ना, मग ते आपण बी आणलं ना, त्याची पावडर असते, ती त्याची मिक्स करायची आणि मग टाकायचे ते.
हां. टाकायचं.
हो.
बर, ती पावडर रासायनिक आहे का सेंद्रिय आहे?
ते रासायनिक, सेंद्रिय कशी असणार हो?
रासायनिक. सेंद्रिय कशी असणार?
हां.
हां, आपल्याकडे काय झालंय, आपण जो काही रासायनिक खतांचा मारा करतोय, बियाणांवरती असेल, शेतीमध्ये असेल, इतकं प्रमाण जास्त आहे त्या रासायनिक खतांचं का आपण सेंद्रिय हे सगळं विसरूनच गेलोय. रासायनिक खतांच्या जागी आपण सेंद्रियाचा काय उपयोग करू शकतो हा विचारही तुम्ही कोण करत नाही. तुम्ही म्हणण्यापेक्षा प्रत्येक शेतकरी, कारण आपण सगळेजण कसं स्वार्थी बनलोय, उत्पन्न जास्त पाहिजे आणि त्या काळापुरता मला तेवढा पैसा झाला पाहिजे, हा एक विचार आपल्या डोक्यात असतो. पण ह्याचा परिणाम कालांतरानं 1-2 पिढी गेल्याच्या नंतर त्या जमिनीवर काय होणार आहे, त्या जमिनीची पोषण तत्व किती प्रमाणात नष्ट होत चाललेत. काही काही जमिनी आता तुम्ही बघा, जिथे आपल्याकडे आता तुमच्या भागामध्ये कमीत कमी जमिनी वाळतात तरी का वाळतात? का पाण्याअभावी थोडंफार पाण्याचं प्रमाण परत उन्हाळ्यामध्ये पाण्याची काही तुटवडा जाणवला असेल, कुणाकडे डॅम्स बाजूलाच आहे पण पाईपलाईन करण्यावाचून कुणाची काही अडचण असेल म्हणून थोड्याफार जमिनी नांगरून वाळवल्या जातात. पण जर तुम्ही पिंपळगाव जोगा सोडला, डिंगोरे खाली सोडला, तर जमिनीला तुमच्या उन्हाचं प्रमाण किती दिवस असतं? मकाचं पीक काढलं, 15 दिवसात परत कोबी फ्लावर लावलेला आहे तो काढला, परत कांदा लावलेला आहे, कांदा काढला की टोमॅटो, एकामागे एक, एकामागे एक, एकामागे एक, म्हणजे तुमच्याकडे जमिनीला बिलकुल ऊन दिलं जात नाही. जमिनी क्षारपट होत चालल्या आणि क्षारांचं प्रमाण म्हणजे जमिनीचा पोत हा कमी होत चालला, कालांतराने जमिनी नापीक होतील. आणि हा सगळा परिणाम जो आहे हा निसर्गाचा नाही, हा निसर्गाचा परिणाम आहे. कोण म्हणेल का ह्याला निसर्गात बदल झाला नाही? हे सगळं मानवनिर्मित प्रक्रियेमुळे मानवाने केलेला बदल आहे. तर हा सुधारण्यासाठी आपण थोडंफार रासायनिकला लांब ठेवून सेंद्रियकडे वळत आहोत. सेंद्रियकडे वळताना आपल्याकडे बघा, सुरुवातीला शेणखत वापरला जातो, पण शेणखत तुम्हाला सगळा म्हणजे पूर्णपणे शेणखत हे एक खत म्हणून वापरता येईल का?
येईल त्या शेणखतावर. जरी वापरता आलं नसेल तरी शेणखतामध्ये नत्र, स्फुरद, पालाश असेल ह्याचं नगण्य प्रमाण असतं. पण शेणखत काय करतं, जमिनीची सुपीकता वाढवतं, जमिनीची सुपीकता वाढवतं आणि जमिनीच्या दोन कणांमधलं जे अंतर आहे किंवा भुसभुशीतपणा आहे, हवा खेळती राहतं, त्याच्यामध्ये ते प्रक्रिया करतं. ह्यासाठी जमिनीच्या सुपीकतेसाठी, जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी, जमिनीचा पोत वाढवण्यासाठी आपण शेणखताचा वापर करतो. त्यानंतर आपल्याकडे गांडूळ खत आहे, निमार्क असेल, गोळी खत असेल, अजून आपल्याकडे स्वस्त कमी पैशामध्ये मिळणारं कोंबड खत असेल. ही जी सेंद्रिय खतं आहेत ह्या खतांचा जर योग्य प्रमाणात, योग्य वेळी, योग्य दृष्टीने वापर केला तर त्याचा तितकाच फायदा होतो. पण आपण त्याच्याकडे जास्त मागत नाही. आपल्याकडे भात लागवड केली, रोप 20-22 दिवसामध्ये रोप येतं, रोप आलं की आपण पाणी सोडून भात लागवड करून देतो आणि 15-20 दिवसानंतर 3-4 रोपांच्या मध्ये जो काही स्पेस आहे त्याच्यामध्ये आपण गोळी लावून देतो. गोळी एकदा लावली की आपल्यामध्ये फुलोऱ्यात आल्यावर परत काही खत टाकलं टाकलं किंवा नाही टाकलं, तर हा एक भाग आहे. पण तसं न करता ज्या काही आपल्या पिकाच्या 3-4 स्टेप आहेत, समजा पहिल्यांदा आपण बियाणं टाकलं, बियाणं 21 दिवसामध्ये उगवलं, उगवल्याच्या नंतर किती दिवसामध्ये तुम्ही रोपाची लागवड करता?
ते एक महिना लागतो.
1 महिना लागतो. 21, 22, 23 किंवा एका महिन्यापर्यंत आपण ते रोप परत पाणी सोडून लावायला चालू करतो. तर त्याच्या अगोदर त्या शेतीमध्ये किंवा त्या बियाणावर प्रक्रिया करताना एक आपल्याकडे ट्रायकोडर्मा म्हणून भेटतो. ट्रायकोडर्मा हे जैविक किंवा आपण त्याला सेंद्रिय म्हणू. तर त्या पद्धतीनं ते खत वापरत असताना त्याच्यावरती 1 किलो तुमचं बियाणं असेल तर त्याला 5 ते 10 ग्रॅमपर्यंत ट्रायकोडर्मा ती पावडर पाण्यामध्ये मिक्स करून वाळवायची. ते पावडर पाण्यामध्ये मिक्स करून बियाणाला चोळायची आणि ते बियाणं सावलीमध्ये वाळवायचं. सावलीमध्ये वाळवल्याच्या नंतर बियाणावर प्रक्रिया केल्यावर साधारणतः 6, 7, 8 तासाची त्याच्या अगोदर किंवा 24 तासाच्या अगोदर ती पेरणी करून घ्यायची. ह्याच्याने काय होतं, जे काही खालून मुळं निघतायत तर ती मुळं स्ट्रॉंग होतात, मुळांचं कुजण्याचं प्रमाण वाढत नाही आणि मुळं कोलमडत नाहीत. आपण म्हणतो ना पावसामध्ये माझं गेलं, तर त्याचं प्रमाण कमी येतं, म्हणून आपण ते वापरतो. त्यानंतर आपण भाताची लागवड केल्याच्या नंतर 20-25 दिवसामध्ये तुम्ही सुरुवातीचं जे काय आहे तुमचं खत, गोळी खत तुम्ही लावता, तर त्या गोळी खताऐवजी आपण काय वापरू शकतोय का? त्याच्यामध्ये स्लरी असेल, निमार्क असेल. स्लरी कोणाला माहिती आहे? स्लरी बद्दल कोण माहिती सांगू शकतं मला? हा, स्लरी म्हणजे काय? काय स्लरीचे आमच्याकडे घेणं देणं नाही म्हणून, आमच्याकडे युरिया असतो आणि गोळी खत असतं, त्यामुळं स्लरी बायोगॅस हा?
वापरत नाही आमच्याकडे.
वापर नाही तसला. स्लरी ही आपल्याकडे शेणापासून बायोगॅसची निर्मिती होते, त्याच्यातून जे पाणी निघतं ती स्लरी असते. त्या स्लरीवरती प्रक्रिया करून त्याच्यामध्ये ते तुम्ही वापरू शकता, ती झाली स्लरी. त्यानंतर दशपर्णी अर्क. दशपर्णी अर्क कुणाला माहिती आहे? दशपर्णी अर्क बद्दल काहीच माहिती नाही. कसा असतो दशपर्णी अर्क काय?
माहितीच नाही त्याचं कसं सांगतो?
माहितच नाही, पाहिलंच नाही तर काय करणार आम्हाला?
बर.
ते नावच पहिल्यांदा ऐकलं, ते कसं करणार?
दशपर्णी अर्क हा कसा आहे, ज्या झाडांना शेळ्या खात नाहीत अशी 10 प्रकारची झाडं, मग त्याच्यामध्ये कोणती येतं, कोणती कोणती झाडं येतात त्याच्यामध्ये, कोण सांगेल? प्रकारची झाडं एकत्र घेऊन त्या झाडांचा पाला योग्य प्रमाणात 1-1 किलोचा असेल तो घ्यायचा, तो ड्रममध्ये भिजवायचा, त्याच्यामध्ये दही असेल, शेणखत असेल, गोमूत्र असेल, हे सगळं टाकायचं. 1.5-2 महिन्याची प्रक्रिया करून आपण दशपर्णी प्रशिक्षण घेणार आहोत नंतर, तेव्हा मी तुम्हाला सांगेन. तर ते दशपर्णी अर्क असेल ते तुम्ही पाण्यातून सोडू शकता किंवा फवारणी करू शकता. दशपर्णी अर्क असेल, गांडूळ खत असेल, कोंबड खत असेल, ट्रायकोडर्मा असेल, ह्या खतांचा वापर जितका जास्त प्रमाणात करून आपल्याला उत्पन्न घेता येईल तो प्लॉट आपण शेती शाळेसाठी तिथं निवडलाय. आपण त्याच्यामध्ये कोणत्याही रासायनिक खताचा वापर न करता, रासायनिक खत न यूज करता आपण सेंद्रिय पद्धतीनं तुमचं उत्पन्न कसं वाढवता येईल ह्याच्यासाठी तिथे प्रयत्न करणार आहोत त्या प्लॉटवरती. प्रवीण सरांचा आपण जो काही प्लॉट घेतलाय तो त्याच्यासाठी घेतलेला आहे, भात लागवडीसाठी. तर हे करत असताना दुसरी एक बाजू असते का आपल्याकडे भाताचं पीक घेताना एकरी साधारणतः किती भात निघतो, एका एकराला किती भात निघतो?
15 निघतं ना? 20 एक पोते.
20 एकर.
20 फूट एकरला
20 पोते.
बर, त्या 20 पोत्यामध्ये परत आपल्याला कशी वाढ करता येईल त्याच्यासाठी काय प्रयत्न करायचे आपण त्या प्लॉटवरती. आता ह्या पिकाच्या स्टेज आहेत. आता मी जी तुम्हाला काय माहिती सांगते हे पेरणीपूर्व मशागतीची सांगते. म्हणजे तुम्ही भात लागवड करणार आहात, पेरणी करणार आहात, त्या पेरणीपूर्व मशागतीची ही आपली शाळा, शेतीशाळा आहे.
मोबाईल नंबर टाक. सेव्ह कर.
त्यानंतर अजून 15-20 दिवसांनी आपण शेतीशाळा जी घेणार आहोत ती शेतीशाळा पिकाच्या पहिल्या स्टेजवर घेत आहोत. अशा आपल्या 6 शेतीशाळा होतील भात काढेपर्यंतच्या. ह्या भात काढेपर्यंतच्या ज्या ज्या शेतीशाळा होतील त्या त्या स्टेजला आपण काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी ते ते आपण तिथे प्रत्यक्षात करून दाखवणार आहोत. आता काय झालं, पाऊस खूप मोठा आला, आपण थोडा वेळ तिकडे जायचं का एक थोडा? अजून तुम्हाला ह्याच्यातून काय प्रश्न आहेत मला जरा विचारा. मग मी माझी माहिती सांगून पुढे निघून जाईल आणि ते तुम्हाला नाही कळणार, असं नको व्हायला. तुमचे काय प्रश्न आहेत मला विचारा. हा,
काय वाटलं मॅडम तुम्हाला सांगितलं बघ, इतकं खत वापरतो की ते आपल्याला पूर्ण आरोग्याला धोकादायक आहे, बरोबर ना? पण जे मॅडमने सांगितलं तेच सांगायचं तुम्हाला, कसं वाटलं, व्यवस्थित वाटलं काय, आपण करू शकतो का?
मला अजून सांगायचंय पुढे. मी फक्त पाहिजे विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे, एकानेच बोलून मग त्याचा फायदा नाही असं.
माझं नाव प्रभाकर रामदास बालचुम, जुन्नर टूर गाईड. मी वाघेची वाडीचा आहे, माहिती आहे ना सर्वांना, बाकीचे ओळखत असतील. माझी मंडळी आता इथं अंगणवाडीमध्ये कामाला लागलेली आहे. परंतु मी जुन्नर तालुक्यात एक प्रॉपर गाईड आहे. जुन्नर तालुका काय आहे, आपली जुन्नरची ओळख काय आहे सांगू शकाल?
शिवनेरी किल्ला.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थळ. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातला असा एक तालुका आहे जुन्नर की तो महाराष्ट्र राज्यातील पहिला पर्यटन तालुका आहे. मग आपल्या तालुक्यामध्ये काय एवढं आपल्यालाच माहित नाही, बरोबर ना? 7 गड किल्ले, 2 मंदिरं, धरणं, नद्या भरपूर, पाहिजे तशी शेती, 5 धरणं जुन्नर तालुक्यात आहेत. आपण खूप सारं पीक सारं घेऊ शकतो. म्हणून सेंद्रिय शेती जर आपण वळलो तर अनेक पर्यटक किंवा अनेक जे लोक येतात ते आपल्याला शेतीला जो भाव पाहिजे ना, आपण म्हणतो तांदळाला आपल्याला भाव पाहिजे, तो भाव हमखास आपल्याला भेटेल. कधी? सेंद्रिय शेती केल्यानंतर.
ओके.
ओके.
आपल्याला तांदळाचा हमखास भाव भेटेल. हा विषय कधीचा आहे? त्यांनी काय सांगितलं का सेंद्रिय शेती केल्यानंतरचा आहे. हा. दुसरी एक बाजू आपल्याकडे, आपण जी काही रासायनिक खतं वापरतोय त्या रासायनिक खतांचा विपरीत परिणाम आणि विपरीत वापर जो आहे त्याचा विपरीत परिणाम फक्त आपल्यावरती नाही होत, जमिनीवर होतो, फॅमिलीवर होतो, कुटुंबावर होतो आणि आपण जे काय विक्री करतोय त्या सगळ्यावर होतो. ह्याच्यातून काय होतं, रासायनिक खतामधून तुमच्या जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीची क्षमता वाढते, जमिनीमधले जे काही पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे, जीवाणू जगवण्याची क्षमता आहे, ही सगळी जमिनीची क्षमता वाढते. आणि जर तुम्ही रासायनिक खतांचा वापर केला तर बघा, आपण जास्त, आपल्याकडे कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. कॅन्सरसाठी तुम्हाला फार काय व्यसनच पाहिजे असं काही नाही. तुम्ही विपरीत किंवा भयानक पेस्टिसाइडच्या जर सारखं संपर्कात आलात तरी कॅन्सरची लागण होऊ शकते. आणि आपल्याकडे पेस्टिसाइडची कमतरता नाहीये. वांग्याला तेवढंच पेस्टिसाइड आहे, त्यानंतर टोमॅटो आहे, फ्लॉवर आहे, कोबी आहे, मिरची, ढोबळी मिरची, सगळं. म्हणजे तुम्ही नाही का आज टोमॅटो तोडलं तर 4 दिवसांनी परत टोमॅटो, 2 दिवसांनी तोडायला येतं. हे सगळं होत असताना रासायनिक खतांचा वापर थांबवून सेंद्रिय खतांचा वापर का वाढवायचा? पाण्याची जी काही शुद्धता आहे खालची, आपण काम काय करतोय, शेती, पाणी आणि ज्या काही नैसर्गिक गोष्टी आहेत त्याचं संवर्धन करण्याचं, पाण्याची शुद्धता वाढली पाहिजे. जर तुम्ही रासायनिक खतं वापरली तर जे काही रासायनिक खत तुम्ही वापरताय त्या खाली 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 पाण्याच्या पातळीपर्यंत जातं, पाण्याची पातळी ही दूषित होते. तर सेंद्रिय खताचा वापर त्याच्यासाठी करायचा. त्यानंतर आपलं जे काय आता ही आपली दुसरी स्टेज झाली पिकाची. पहिली आपली प्रक्रिया झाली, बियाणांची लागवड झाली, त्यानंतर आपलं रोप आलं, रोपानंतर आपलं फुलोऱ्यामध्ये आलं. फुलोऱ्यामध्ये आल्याच्या नंतर आपल्याकडे बऱ्यापैकी रासायनिक खत वापरल्यामुळं आपण फुलोऱ्यामध्ये भाताला कोणतीही प्रक्रिया करत नाही. फक्त फार तर पाणी पण द्यायची गरज नाही, पाऊस इकडे कंटिन्यू चालू असतो.
तर तुम्ही जर रासायनिक खतं नाही वापरली आणि सेंद्रिय खताने शेती केली तर आपल्याला 3 टप्प्यामध्ये तुम्हाला खत देता येतं. एक तुमचं पहिल्या 20-25 दिवसानंतर, त्यानंतर फुलोऱ्यात पडल्यानंतर आणि त्यानंतर आपल्याला फुलोऱ्याच्या पुढे काढण्याच्या अगोदर जे काय आहे ते. तर ह्या गोष्टी करत असताना आपण फुलोऱ्यानंतरचं जे काय आहे, मी तुम्हाला आत्ताच ती सगळी माहिती सांगणार नाही. ही माहिती मी तुमच्या दुसऱ्या जी काय आपली दुसरी शेती शाळा नंतर होईल त्या स्टेजला सांगणार आहे. तर ह्याच्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला थोडक्यात सांगा. अजून आपली पिढी, तुमची पिढी संपली, अजून थोड्या दिवसांनी जमिनी या क्षारपट होऊन नापीक होतील. आणि काय जुन्नर तालुक्यामध्ये तुम्ही बघा काही ठिकाणी झालेलं आहे तसं, जमिनी सोडून दिलेल्या आहेत, पर्याय नाही त्याला.
झालेलं आहे.
कोणी सेंद्रिय शेती केली नाही,
बर,
अच्छा.
त्याच्यामुळे हे थोडंसं वेळ लागणार आहे, पण
वेळ
हा, बरोबर.
होणार आहे.
आहे, मान्य आहे, सगळं मान्य आहे.
आणि त्याच्यातून सेंद्रिय शेतीतून आपल्याला किती उत्पन्न आहे हे कुणालाच माहित नाही.
आता मी ह्या माहित नाही, बरोबर आहे,
बरोबर.
नुसतं शेणखत टाकलं म्हणजे भात निघणार नाही, मग त्याच्यासाठी थोडं
नाही निघणार, बरोबर. मी तेच म्हणलं ना, तुम्ही प्रॉपर खत म्हणून शेणखत नाही वापरू शकत.
त्याला वेळ लागणार आहे ना.
हा,
ते पहिल्यांदा आपण थोडंसं हे होणार आहे.
बर. एकर शेती आहे, 10 एकरातल्या,
10 एकर मधले 1 एकर आपण सेंद्रिय शेती करू, 9 एकर रासायनिक करू असं म्हटलं तर होऊ शकतं.
हा हा 10 एकरामध्ये तुम्ही,
पण एकदम तुम्ही म्हटले का सगळी सेंद्रिय करता, कारण कसं जे आपल्याला उत्पन्न भेटतं तेच भेटलं नाही तर शेतकरी त्या क्षेत्राकडे वळतच.
हा तेच माझं मत आहे का एकदा तुम्ही त्यांचं मत घ्या, त्यांचं हा
इकडे घ्या बाबा.
त्यांचं मत घ्या, काय म्हणतात.
एखाद्या शेतकऱ्याला 10 पोती होतात आणि त्याच्यातून सेंद्रिय शेती केली, त्याला एकच पोत होतात, तो पुढच्या वेळी सेंद्रिय शेती करतच नाही.
नाही, प्रॉपर जर तुम्ही खतांचं नियोजन केलं तर एवढा फरक नाही पडत.
नाही एकदम आता एक पश्चिम पट्ट्यामध्ये आपल्या सांगनोरे गावामध्ये कोणी सेंद्रिय शेती केली नाही.
हा हा, नाही केली मग ते
सगळे काय करतात, खतं आणतात, टाकतात, पीक काढतात आणि ते असंच का अंदाजोंदी टाकतात. असं काय नाही का प्रॉपर 1 एकरला एवढंच खत टाकायला पाहिजे, हे कुणालाच माहित नाही.
ठीक आहे,
तो प्लॉट आम्हाला पाहू द्या, मग आम्ही त्या मार्गाला लागू.
हा, एक वर्ष तुम्ही करून दाखवा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही
नवीन.
रायपुड्याचा त्या प्लॉटमध्ये पाहू द्या, मग आम्ही पुढल्या वाटेपासून त्या मार्गाला लागलो.
घेतलंय. हा,
बरोबर.
रोप किती किलो टाकलं? 3 किलो टाकलं.
इथे या सगळे.
बाबा खांद्यावर ठेव माझ्या, नाही घाबरतो जीवाला कवा तरी एकदा.
कसं इकडं तोंड करून थांबायचं. फोटो घ्यायचा का?
नाही म्हणजे सांगतो दोन
हा?